नमस्कार, वंदे मातरम. 15 ऑगस्ट जवळ येतोय, स्वातंत्र्य दिवस, सार्वभौम भारताचा स्वातंत्र्य दिवस. किती सुंदर शब्द आहे ना हा स्वातंत्र्य. किती उदात्त भावना आहे, किती उन्नत संकल्पना आहे ही स्वातंत्र्य. ऐकायलाही किती आनंद होतो. स्वातंत्र्य, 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 आणि त्यातही आपल्या भारताचं स्वातंत्र्य. आपल्या भारताचा स्वातंत्र्य लढा हा केवळ काही वर्षांचा नाही किंवा काही दशकांचा नाही, तर कित्येक शतकांचा आपला स्वातंत्र्य लढा आहे. आपल्या स्वातंत्र्य लढ्याने शतकांच्या सीमा ओलांडल्या. केवळ इंग्रजांशी लढून आपण स्वातंत्र्य मिळवलं नाही, तर ग्रीक, हूण, शक, मोगल, डच, पोर्तुगीज असे अनेक आक्रमक जे आपल्यावर आक्रमण करून आले, आपल्याला त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, आपल्या संस्कृतीला, आपल्या मातीला, आपल्या भाषेला, आपल्या स्वत्वाला दाबण्याचा प्रयत्न केला, त्याला परतवून लावून तुमच्या, माझ्या, आपल्या पूर्वजांनी ते स्वातंत्र्य संपादित केलं. आणि या सगळ्यांचं फळ म्हणजे 15 ऑगस्ट 1947. त्यामुळे हा स्वातंत्र्य लढा हा आपल्या हक्काचा आहे. हे स्वातंत्र्य आपल्या हक्काचं आहे. खरं तर या स्वातंत्र्याचं मोल कशातही करता येणार नाही, कारण इतकी उदात्त भावना आहे, त्याची तुलनाही कशाशी करता येणार नाही. पण जर त्याचं मोल करायचं असेल ना, तर मी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, जे स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते, ज्यांनी स्वतः हातात शस्त्र घेतले, ते लढले आहेत दादरा नगर हवेलीच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये, त्यांच्या शब्दांचा मला आधार घ्यावा असं वाटतो. बाबासाहेब म्हणतात, जर स्वातंत्र्याचं मोल जर कशात करायचं असेल, त्याचं मोल जर कशात तोलायचं असेल, तर त्याला साधा तराजू पुरणारच नाही. त्याच्यासाठी एक विलक्षण तराजू हवा. त्या तराजूच्या एका बाजूला इंद्रलोकीचं पारडं तर दुसऱ्या बाजूला स्वर्गलोकीचं पारडं लावलं पाहिजे आणि तो तराजू टांगला पाहिजे कल्पवृक्षावर. आणि त्याच्यामध्ये एका बाजूला तुम्ही त्रैलोक्याचे सर्व सुख टाका आणि एका बाजूला स्वातंत्र्य टाका, अवश्य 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 त्या स्वातंत्र्याचंच पारडं मोठं होईल आणि तुमचं ते त्रैलोक्याचं सुख आकाशात उधळलं जाईल. इतकं मोलाचं हे स्वातंत्र्य. जी लोक पारतंत्र्यात आहेत ना, त्यांना विचारा, पारतंत्र्य म्हणजे नक्की काय. एक स्वातंत्र्य सैनिक होते वीर वामनराव जोशी, त्यांनी एक काव्य रचलंय, परवशता पाश दैवे ज्यांच्या गळा लागला. परवशता म्हणजे पारतंत्र्य. पारतंत्र्याचा पाश ज्यांच्या गळ्याला लागला आहे, जे पारतंत्र्यामध्ये आहेत, त्यांची अवस्था कशी आहे. परवशता पाश दैवे ज्यांच्या गळा लागला, असूनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला. जो घराचा मालक आहे ना, त्याला चोर म्हणायला निघालेत. का? कारण त्याच्या गळ्यामध्ये परवशतेचं पाश आहे.
सौख्य भोग इतरा सारे, कष्ट मात्र त्याला, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. आणि शेवटची ओळ ती इतकी भयंकर आहे, मातृभूमी ज्याची त्याला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, परवशता पाश दैवे ज्यांच्या गळा लागला. या परवशतेतून आपली मुक्तता झाली, आपली मुक्तता झाली, आम्ही मुक्त झालो. मुक्त झालो म्हणजे काय? आमची जमीन मुक्त झाली, आमची लोक मुक्त झाली, आमची संस्कृती मुक्त झाली. आज व्यवसाय आमचा आहे, आज तिथल्या नोकऱ्या आमच्या आहेत, आज ते सरकार आमचं आहे, जे कोणत्याही पक्षाचं असो पण ते आपलं सरकार आहे. आमचं स्वतःचं एक राष्ट्रध्वज आहे, राष्ट्रगीत आहे, राष्ट्रचिन्ह आहे. आज सैन्यदल, नौदल, वायुदल सगळं आपलं स्वतःचं आहे. आम्ही स्वतंत्र आहोत. आणि या स्वातंत्र्यामध्ये एक येते ती स्वभाषा, आपली भाषा. आपणा सर्वांना माहिती असेल ना की श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज जे हिंदुस्थानाचा प्राण आहेत, ज्यांच्याशिवाय हिंदुस्थानाचा व्यवहार चालूच शकत नाही, असे श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सुद्धा राज्याभिषेक जेव्हा घडवून आणला रायगडावर, तेव्हा त्या निमित्ताने राज्यव्यवहार कोश सुद्धा निर्माण करून घेतला, ज्यामध्ये परकीय भाषांतून आपल्या भाषामध्ये जी शब्द मिसळले गेले आहेत ते हद्दपार करून संस्कृत प्रचूर नवीन मराठी शब्दांची निर्मिती महाराजांनी केली. त्यामुळे स्वातंत्र्यामध्ये स्वभाषाही येते. आणि आपणा सर्वांना भारतामध्ये कित्येक भाषा आहेत, त्या सगळ्या आपल्या आहेत हो, आपल्या स्वतंत्र भाषा आहेत. मग स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा इतर भाषांमध्ये कशाला? हॅपी इंडिपेंडन्स डे कशाला? नाही नाही नाही, इकडे इंग्रजीचा द्वेष नाहीये किंवा कोणत्याच भाषेचा द्वेष नाही हो. भाषेचा द्वेष कशाला करायचा? भाषेचा द्वेष कशाला करायचा? कोणत्याही भाषेचा मत्सर कशाला करायचा? भाषा ही कम्युनिकेशनसाठी असते ना, एकमेकांशी संवाद साधण्यासाठी असते. मग कोणत्याही भाषेचा द्वेष का करायचा? पण इतर भाषेंचा मान राखताना आपण आपल्या भाषेचाही मान राखला पाहिजे ना, ती गोष्ट जिवंत ठेवली पाहिजे ना. कारण भाषा सुद्धा स्वातंत्र्याचं एक अलौकिक प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही भाषांमध्ये असाल, तुम्ही मराठी असाल, हिंदी असाल, कानडी असाल, तेलुगू असाल, गुजराती असाल, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम कोणत्याही भागातले असाल, आपल्या भाषेमध्ये शुभेच्छा देऊया ना. मराठी असाल तर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा, हिंदी असाल तर स्वतंत्रता दिन की शुभकामनाएं, किंवा तुम्ही बंगाली असाल तर शुभ स्वाधीनता दिवस, किंवा तुम्ही जर गुजराती असाल तर स्वतंत्र दिवसनी शुभेच्छा. का? कारण इतर देशातले लोकसुद्धा आपल्या स्वातंत्र्याचे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्याचे जे शुभेच्छा आहेत ते त्यांच्याच भाषेमध्ये देतात ना. आता उदाहरण घ्यायचं झालं तर जर्मन.
Alles Gute zum Unabhängigkeitstag किंवा फ्रेंच Feliz Giorno dell'Indipendenza. हे आपापल्या भाषेमध्ये देतात ना, तर आम्ही का आमच्या भाषेमध्ये देऊ नये? आम्हाला इतका मोठा पराक्रमाचा, त्यागाचा, बलिदानाचा, शौर्याचा आणि अक्षरशः सुधारणेचाही इतिहास लाभला आहे. मग आम्ही का आमच्या भाषेमध्ये स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देऊ नये? अवश्य, कारण आपण सामान्य कोणत्याही आपल्या सणाच्या शुभेच्छा आपल्या भाषेत देतो ना, मग स्वातंत्र्य तर हा मानव जातीचा, सर्व मानवांचा हा उदात्त एक महामहोत्सव आहे. मग त्याच्याही शुभेच्छा आपण आपापल्या भाषेत देऊ ना. मग तुम्ही कुठेही शिकत असाल, कोणत्याही माध्यमात शिकत असाल, इंग्रजी माध्यम किंवा तुम्ही जर्मनमध्ये किंवा फ्रेंचमध्ये, जॅपनीजमध्ये, कोणत्याही भाषेमध्ये शिकत असाल, किमान या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा तरी आपल्या भाषेत देऊया. तुम्ही कुठेही काम करत असाल, अगदी मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत असाल, आम्ही इकडे काम करतो ना जहाजावर, आम्ही जहाजावर काम करत असताना आमचे जे गेस्ट आहेत, जर्मन गेस्ट, ते आमच्याशी इंग्लिशमध्ये बोलतात हो, पण कधी कधी आमच्याशी जर्मनमध्येही बोलतात. त्यांना त्यांच्या भाषेची कधीही लाज वाटत नाही. आपल्याला तर वाटतच नाही हो आपल्या भाषेची लाज. आपल्याला कशाला आपल्या भाषे, आईची कोणाला कधी लाज वाटली आहे का हो? नाही ना. मग आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आपापल्या भाषेमध्ये देऊ. कधी मल्याळीमध्ये देऊ, कधी तामिळमध्ये देऊ, मराठीमध्ये देऊ, गुजरातीमध्ये देऊ, कधीतरी संस्कृतमध्येही देऊ, हो की नाही? तुम्हा सर्वांना मी मनापासून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो. आपलं हे स्वातंत्र्य अबाधित राहो, त्याच्यावर कोणतंही परकीय चक्र, परचक्र येऊ नये अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. वंदे मातरम.